नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, हिंदू मान्यतेनुसार आठवड्यातील प्रत्येक दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या तरी देवतेला समर्पित आहे. जसं की सोमवार भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. देवी लक्ष्मी ही धनसमृद्धीची देवी आपण मानतो. संपत्तीची देवी मानली जाणारी देवी लक्ष्मी, तिची आपण विधिवत पूजा करण्यासोबत काही ज्योतिषशास्त्रीय उपाय देखील केले पाहिजे, जे उपाय आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी, कुटुंबात धनसंपत्ती टिकून राहण्यासाठी फायदेशीर ठरत असतात. इतकेच नाही तर शुक्रवारचा संबंध हा शुक्र ग्रहाशी देखील आहे. शुक्र हा ग्रह आहे, तो ग्रह आकर्षण, ऐश्वर, संपत्ती, प्रेम इत्यादींचा कारक देखील मानला जातो. त्या स्थितीमध्ये शुक्रवारी आपण काही उपाय केले तर त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईलच, त्याचबरोबर कुंडलीतील शुक्र ग्रहाची स्थिती देखील मजबूत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही उपाय बघणार आहोत की जे उपाय आपल्याला शुक्रवारी करायचे आहे ते उपाय आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी, कल्याणासाठी फायदेशीरच ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की शुक्रवारच्या दिवशी आपल्याला नक्की कोणते उपाय करायचे आहेत, त्यांनी आपल्याला काय फायदा होणार आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवी लक्ष्मी ही फार चंचल आहे, ती कधीही एका ठिकाणी टिकत नाही. देवी लक्ष्मीला स्वच्छता देखील खूप प्रिय आहे, त्यामुळे शुक्रवारी लवकर उठून आपल्या घराची सर्वप्रथम स्वच्छता करून घ्यायची. दररोज देखील आपण उठल्यानंतर सर्वप्रथम घरी स्वच्छता करायची, म्हणजे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. देवी लक्ष्मी जर अस्वच्छता दिसली तिला तर ती कधीही आपल्या घरामध्ये टिकत नाही, आपल्या घरात अलक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळे शुक्रवारी सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची. आंघोळ केल्यानंतर शक्यतो पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. देवी लक्ष्मीला कमळाचं फूल खूप प्रिय आहे. आपण देवी लक्ष्मीचा फोटो बघतो, मूर्ती बघतो, तर ती कमळाच्या फुलावरतीच बसलेली आपल्याला आढळते. त्यामुळेच आपल्याला शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचं फूल देखील अर्पण करायचं आहे. गावाकडे आपल्याला जवळपास सर्वच घरांजवळ कडुलिंबाचं झाड म्हणजे लिंबारा ज्याला म्हणतात ते आपल्याला आढळतं. त्या झाडाचे आयुर्वेदिक देखील महत्त्व आहे. त्याचप्रमाणे कडुलिंबाच्या झाडाला माता दुर्गेचं रूप मानलं जातं. त्या झाडामध्ये माता दुर्गा वास करते असं म्हटलं जातं.
या कारणास्तव त्या झाडाला आपण लिंबारा म्हणतो, तर तो खरा शब्द निमारी देवी असा आहे. त्यासोबतच ग्रहदोषापासून आराम देखील मिळतो. म्हणूनच शुक्रवारी सकाळी आपलं स्नान वगैरे झालं, देवपूजा झाली की त्यानंतर कडुलिंबाचं जर झाड असेल तुमच्या आसपास किंवा अंगणात असेल, शहरात राहत असेल तर बिल्डिंगच्या जवळ बाजूला कुठे तुम्हाला कडुलिंबाचं झाड असेल तर त्या झाडाला एक तांब्याभर जल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि हळद कुंकू अक्षता वाहून त्या झाडाची पूजा देखील आपण करायची आहे. शुक्रवारच्या दिवशीच जर तुम्ही पूजा नाही केली तर कमीत कमी एक तांब्याभर पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान, जप, तप या गोष्टींना फार महत्त्व आहे. दानाला तर खूप महत्त्व आहे. शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायचीच आहे, पण त्यासोबत काही वस्तू दान करायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या? आपण जी कोणती वस्तू दान करणार असाल तर ती वस्तू शक्यतो पांढऱ्या रंगाची घ्यायची, कारण पांढरा रंग देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही शुक्रवारी वस्त्र देखील पांढऱ्याच रंगाचं परिधान करायचं आहे. आपल्या जवळपास एखादं मंदिर असेल किंवा जे गरजू लोक असतात तर त्यांना पांढऱ्या रंगाचे वस्तू दान करायचे आहे. जसं की पांढरं वस्त्र तुम्ही दान करू शकता, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही किंवा पेढे यांच्यासारखं पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं दान आपल्याला जास्तीत जास्त शुक्रवारी करायचं आहे. शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तर उपाय करायचेच आहे, पण त्यासोबत एखाद्याच्या कुंडलीतील शुक्रग्रहाची स्थिती जर चांगली नसेल किंवा कुंडलीतील शुक्रग्रहाची स्थिती मजबूत करायची असेल, बळकट करायची आहे, शुक्रग्रहाला प्रसन्न करायचं आहे, तर त्यासाठी शुक्रवारी भगवान शुक्राला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एकशे आठ वेळेस मंत्रांचा जप करायचा आहे. तर तो मंत्र कोणता? पहिला मंत्र असा आहे, ओम शू शुक्राय नमः, ओम शू शुक्राय नमः. आणि दुसरा मंत्र असा आहे, ओम हिमकुंड मृणलाभन दैत्यानान परमगुरु सर्वशास्त्र प्रवर्तक भार्गवम प्रणमायहन. ओम हिमकुंड मृणलाभन दैत्यानान परमगुरु सर्वशास्त्र प्रवर्तक भार्गवम प्रणमायहन. या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा एकशे आठ वेळेस आपल्याला जप करायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या कुंडलीतील शुक्रग्रहाची स्थिती मजबूत होईल, शुक्रग्रह प्रसन्न होईल. प्रत्येक कामात जर अडथळे येत असतील, कोणतंही काम आपलं पूर्ण होत नसेल, आपल्या हाती अपयशच येत असेल तर शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे आणि त्यासोबतच काळ्या मुंग्यांना आपल्याला साखर खाऊ घालायची आहे. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमच्या पदरी अपयश येणार नाही.
एकाक्षी नारळ जे आहे ते देवी लक्ष्मीला खूप आवडतं, ते खूप प्रिय आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय की ज्या नारळाला एकच डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ जर आपण अर्पण केलं तर ती प्रसन्न होते. तसेच तुमची काही इच्छा असेल, तुम्हाला इच्छित फळ मिळवायचं असेल तर त्यासाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीला तुम्ही एकाक्षी नारळ अर्पण करा, त्यामुळे इच्छित फळ प्राप्त होतं. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय नक्कीच करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. अष्टलक्ष्मी स्तोत्र जे आहे हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचं तुम्ही पठण केलं किंवा श्रवण केलं तर त्यामुळे घरात आनंद येतो, समृद्धी येते, कुटुंबात आपापसात मतभेद होत नाही आणि तुमच्या जीवनात काही आर्थिक समस्या असतील, चढउतार असतील, कर्जबाजारी झालेले असाल तर त्या आर्थिक समस्या देखील दूर व्हायला मदत होते. या स्तोत्राचं आपण जर पठण केलं तर त्यामुळे आपल्या आयुष्यातील, आपल्या कुटुंबावरील संकट दूर होऊन धनप्राप्ती होण्यास देखील मदत होते. फक्त शुक्रवारीच नाही तर रोज देखील तुम्ही अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करू शकता. त्यामुळे काय होतं, देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्या घरावर, कुटुंबावर राहते आणि आपल्या कुटुंबाला कधीही आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत नाही. त्यामुळे शक्य झालं तर दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एकदा तरी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण सर्वांनीच केलं पाहिजे. तुमच्यापैकी कोणी जर अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करत असेल तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपण दररोज देवपूजा करतो, देवपूजा करताना कापूर देखील जाळत असतो. शुक्रवारी संध्याकाळी देखील आपल्याला ज्यावेळेस आपण दिवा लावतो तर दिवा लावल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये आवर्जून कापूर प्रज्वलित करायचा आहे, कापूर जाळायचा आहे. कारण त्यामुळे घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती घराबाहेर पडते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. देवी लक्ष्मी देखील प्रसन्न राहते आपल्यावरती. त्यामुळे शुक्रवारी आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून कापूर जाळायचा आहे. तर एवढे सगळे उपाय आपण बघितले की जे उपाय आपण शुक्रवारी करू शकतो. एवढे सगळे उपाय एकदम तुम्हाला शुक्रवारी करणं शक्य नसेल तर यापैकी कुठलाही एखाद दोन उपाय तुम्ही शुक्रवारी नक्कीच करा. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यात काही आर्थिक समस्या सुरू असतील तर ती संकटं नक्कीच दूर होतील, देवी लक्ष्मीची कृपा राहील आणि अपार धनप्राप्तीचा लाभ देखील तुम्हाला या उपायांमुळे नक्कीच बघायला मिळू शकतो. त्यामुळे देवी लक्ष्मीचा वरदहस्त आपल्यावर राहण्यासाठी, देवी लक्ष्मीची कृपादृष्टी बनून राहण्यासाठी शुक्रवारी हे उपाय नक्की करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवारी कोणते उपाय करायचे, कसे करायचे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.